नमस्कार स्वामी भक्त हो, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. तसेच आपल्याला हाच पती जन्मोजन्मी मिळावा म्हणून हे व्रत करण्यात येते. यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून माझ्या पतीला छान निरोगी दीर्घायुष्य, संपन्न आयुष्य तसेच धनधान्य, मुलेबाळे, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. यावर्षी वटपौर्णिमेचे व्रत एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. सात वाजून एकतीस मिनिटापासून सकाळी दहा वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. तर मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत ज्यांची पहिली वटपौर्णिमा आहे त्यांनी हे व्रत कसे साजरे करावे. बहुतेक स्त्रियांना याविषयी माहिती असेलच, परंतु अशाही काही नवीन मुली आहेत ज्यांना वटपौर्णिमा व्रत कसे करावे याविषयी माहिती नाही किंवा घरात कोणी वडीलधाऱ्या मंडळी नसल्यामुळे त्यांना सांगणारे देखील कोणी नाही. त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, पहिली वटपौर्णिमा जर तुमची असेल तर हे व्रत कसे करावे हे आज आपण जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. तीन रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी तीन दिवस व्रत आणि उपवास करणे शक्य नसते, त्यामुळेच फक्त वटपौर्णिमेच्या दिवशीच उपवास करावा आणि व्रत करावे. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करावे आणि घरी गणपतीची प्रार्थना करावी, देवाची प्रार्थना करावी, देव्हाऱ्यातील देवांची पूजा करावी, तुळशीचे पूजन करावे आणि वडाच्या झाडाजवळ एकत्र यावे. वटसावित्री व्रताचा संकल्प करावा आणि वटवृक्षाची षोडशोपचार पद्धतीने पूजा करावी. वटवृक्षाला सुताचा धागा गुंडाळावा. हा धागा सात प्रदक्षिणा घालत गुंडाळावा. त्यानंतर पंचामृताचा नैवेद्य वटवृक्षाला दाखवावा.
यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्यावी. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचे, गव्हाचे किंवा पाच प्रकारच्या फळांचे वाण देतात. वटवृक्षाच्या पानामध्ये पाच फळे घ्यावीत. त्यामध्ये तुम्ही अख्खी फळेही घेऊ शकता आणि कापलेले तुकडेही घेऊ शकता. ही पाच फळे घेऊन एकमेकींना वाण द्यावे. हळद कुंकू लावावे. एकमेकींना नमस्कार करावा. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री व सत्यवानाच्या नावाचा जप करावा. तर मैत्रिणींनो, हा विधी नक्की तुम्ही आचरणात आणा आणि वटपौर्णिमा साजरी करा. आम्हा सर्वांकडून तुम्हाला वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.